हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसच्या पहिल्याच दिवशी म्हणजे आठ डिसेंबर रोजी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळात पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. यामध्ये सामाजिक न्यायासाठी महत्त्वाची तरतूद आहे. सारथी म्हणजेच मराठा, बार्टी (दलित), महाज्योती (ओबीसी), वनार्टी (वंजारी) आणि इतर संस्थांच्या विविध योजनांसाठी चारशे पासष्ट कोटी रुपयांची विशेष तरतूद. हे पैसे या संस्थांच्या शिष्यवृत्ती, प्रशिक्षण आणि विकास योजनांवर खर्च होणार आहेत. ही तरतूद पहिल्याच दिवशी जाहीर झाली होती. म्हणजे पूर्ण पारदर्शकतेने आणि विधिमंडळात सादर करून मग तेरा डिसेंबरला भाजप युवा मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी अजितदादांविरुद्ध आंदोलन का केलं? काय कारण होतं? निधी दिला नाही असं म्हणतात. खरं तर उलट झालंय. अजितदादांनी या संस्थांना भरघोस निधी दिलाय, तरीही आंदोलन का? हे आंदोलन फक्त आणि फक्त राजकीय बदनामी करण्यासाठीचा बनावट ड्रामा आहे. माहिती न घेता फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी कुणाची तरी सुपारी घेऊन हे आंदोलन केलं गेलंय, हे तरी आता स्पष्ट झालंय.